नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी डॉक्टर सौ स्नेहल सुधीर कुलकर्णी आणि आमचा हा जायंटरेस ऑफ दुर्गा सहेली मौजे आगर हा ग्रुप आहे. ही सामाजिक सेवाभावी संस्था आहे, आंतरराष्ट्रीय संघटना आहे आणि या संघटनेमार्फत आम्ही अनेक समाज उपयोगी कार्यक्रम करत असतो, राबवत असतो. तर या कार्यक्रमांना प्रसिद्धी देण्याचं काम जयसिंगपूर नगरी वेळोवेळी करत असते आणि जयसिंगपूर नगरी हे साप्ताहिक आणि हे जे न्यूज चॅनल आहे त्याचा आम्हाला समाजात प्रबोधन करण्यासाठी आणि समाजातल्या सगळ्या स्तरावरच्या लोकांना आमचे उपक्रम प्रसिद्धी मिळवण्यासाठी फार फार मदत होते आणि त्यासाठी मी जयसिंगपूर नगरीचे संपादक प्रमुख राजू सय्यद यांचे मनस्वी आभार मानते आणि असंच सहकार्य वेळोवेळी आम्हाला लाभो. नवीन वर्षाच्या सर्वांना आमच्या ग्रुपतर्फे शुभेच्छा देते आणि जयसिंगपूर नगरीचा नावलौकिक आणि साप्ताहिक असेल किंवा न्यूज चॅनल असेल तर असाच नावलौकिक नेहमी निरंतर वाढावा अशा आमच्याकडनं सगळ्यांच्या शुभेच्छा देते. माझ्या मैत्रिणी या नेहमीच या कामात मला सहकार्य करत असतात आणि असंच सहकार्य त्यांचं आणि तुमचंही सहकार्य आम्हाला मिळू दे आणि असंच समाजासाठी आपण समाजाचं जे देणं लागतो ते थोडंसं ऋण फेडण्यासाठी हे काम निरंतर करत राहूया. धन्यवाद.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.